नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 16 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग मित्रांनो बघूया आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे आणि कोणत्या प्रतीच्या कांद्याला किती भाव मिळाला आहे. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव ही स्थिर बघायला मिळत आहेत. लासलगाव बाजार समितीमध्ये आज 4500 क्विंटल एवढी उन्हाळी कांद्याची आवक दाखल झालेली बघायला मिळाली. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1800 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर 3150 रुपये. शेतकरी मित्रांनो, आपला कांदा हा योग्य तो प्रतवारी करून बाजार समितीमध्ये विकण्यास आणावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.